SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS करिता मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
पिंपरी चिंचवड शहरात अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या वतीने 100वे नाट्य संमेलन होत आहे. या 100व्या नाट्य संमेलनाचे बिगुल वाजले असून पिंपरी चिंचवड शहरात अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या वतीने पिंपरी चिंचवड शाखेच्या माध्यमातून शहरामध्ये तयारीला जोरदार सुरुवात झाली आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या मध्यवर्ती शाखेचे अध्यक्ष तथा प्रसिद्ध अभिनेते प्रशांत दामले व पिंपरी चिंचवड शाखेचे अध्यक्ष भाऊसाहेब भोईर यांच्या हस्ते नाट्य संमेलनाच्या मंडपाचे पूजन समारंभ तथा भूमिपूजन 20 डिसेंबर रोजी बुधवारी संपन्न झाले. या निमित्ताने अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज भोसले, प्रसिद्ध उद्योगपती कृष्णकुमार गोयल, माजी नगरसेवक सुरेश भोईर, माजी नगरसेवक शत्रुघ्न काटे, माजी नगरसेवक मोरेश्वर शेडगे, अनंत कोऱ्हाळे तसेच अनेक कलाकार, नागरिक व आदी मान्यवर उपस्थित होते. सदरचे 100वे नाट्य संमेलन 6 व 7 जानेवारी रोजी पिंपरी चिंचवड शहरात संपन्न होत आहे. या नाट्य संमेलनाच्या निमित्ताने शहरात अनेक कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. यामध्ये एकपात्री नाटक, संगीत नाटक तसेच विविध नाटकांच्या स्पर्धा होणार आहेत. तसेच शहरातील नागरिकांसाठी प्रसिद्ध नाटकांचे सादरीकरण या नाट्य संमेलनाच्या निमित्ताने होत आहे. या संमेलनाचे मंडप पूजन व भूमिपूजन समारंभ पार पडले.
मुळात नाट्य संमेलन म्हटलं की एक आनंदाचा क्षण असतो आम्हा सर्व कलाकारांसाठी आणि आता त्यातही 100वं नाट्यसंमेलन आहे, शताब्दी संमेलन आहे आणि आज या ठिकाणी इथे भूमिपूजन झालेलं आहे आणि आजपासून कामाला प्रारंभ झालेला आहे नाट्यसंमेलनाच्या. 6 आणि 7 जानेवारीला आपल्या या मोरया गोसावींच्या या भूमीत, क्रांतीवीर चाफेकरांच्या भूमिकेत आपलं हे नाट्यसंमेलन होत आहे आणि माझ्यासाठी हा एक वेगळा आनंद आहे, कारण मी इथे 97, 98, 98, 99 2 वर्ष मी इथे कॉलेजमध्ये शिकलेलो आहे आणि माझी नाटकाची कारकीर्द इथेच सुरू झाली. काका किशाचा नावाचं एक नाटक होतं, पहिल्यांदा रंगभूमीवर पाऊल ठेवलं ते हे चिंचवडच्या गावात पाऊल ठेवलं रंगभूमीवर, त्यामुळे माझी कारकीर्द इथून सुरू झाली. आणि हा योग आहे की मी अध्यक्ष होणं, त्यानंतर 100वं नाट्यसंमेलन इथेच होणं, हे सगळं मोरया गोसावींच्या कृपेनंच झालं असं मला वाटतं. आणि अर्थात ही टीम पिंपरी चिंचवड या चिंचवड शाखेची टीम इतकी ताकदवान आहे, म्हणजे आता तुम्ही बघत असाल आजूबाजूला सगळी ताकदवान मंडळी बसलेली आहे. <laughs> त्यामुळे एक तर नाट्यरसिक हा काही इथे प्रॉब्लेम नाही आहे. पिंपरी चिंचवडमध्ये नाट्यरसिक अमाप आहे, उदंड आहे. त्यामुळे हे नाट्यसंमेलन उत्तम होणार याबद्दल काही दुमत नाहीच आहे. पण या ठिकाणी 6 ते 7 ठिकाणी आपण हा संमेलनाचा कार्यक्रम करतोय आणि नाटकविषयक हा या संपूर्ण संमेलनाचा मध्यवर्ती बिंदू आहे, केंद्र आहे. त्यामुळे त्या दृष्टीने जवळजवळ 15 ते 16 नाटकं या आपल्या नाट्यसंमेलनात आहेत. बाकीचे सगळे प्रकार आहेत जे रंगभूमीशी निगडीत आहेत, हौशी आहे. तर मला असं वाटतं की पिंपरी चिंचवडच फक्त पिंपरी चिंचवड नाही, पुण्यामध्ये 5 तारखेला याचा शुभारंभ होणार आहे संध्याकाळी. पण 5 तारखेला पुण्यामध्ये सुद्धा खूप दिवसभर गणेश कला आणि क्रीडाला याचे वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम आहेत. संध्याकाळी 5 वाजता तिथे शुभारंभ होणार आहे. सकाळी 6 तारखेला सकाळी इथे दिंडी, जो आपला महत्त्वाचा भाग आहे, ती दिंडी होणार आहे. साधारणपणे आत्ता आमची शेवटची जी लिस्ट आली आहे त्या लिस्टप्रमाणे 103 कलाकार हे पुणे आणि पिंपरी चिंचवड दोन्हीकडे हजर राहणार आहेत. आणि त्यानंतर उद्घाटन होईल आणि त्यानंतर हा सगळा जो आनंदाचा सोहळा आहे हा 2 दिवस खूप छान आनंदाने आम्ही साजरा करणार आहोत आणि रसिक प्रेक्षकही साजरा करणार आहोत. या 100व्या नाट्यसंमेलनाच्या निमित्ताने मराठी नाटक हे अगदी तळागाळात पोचवण्यासाठी आम्ही 22 ठिकाणी जागर नावाचा एक कार्यक्रम होतो आणि या जागरच्या अंतर्गत 6 विविध प्रकारच्या स्पर्धा आहेत. आता या स्पर्धा म्हणजे काय, एकांकिका स्पर्धा नेहमीच्याच आहेत असं आपण म्हणू शकतो, पण यावेळी एकांकिका स्पर्धेचं महत्त्व वेगळं वैशिष्ट्य असं आहे की एकतर ह्या स्पर्धेसाठी लिहिलेली गेलेली एकांकिका, ह्या स्पर्धेसाठी लिहिली गेलेली एकांकिका जर पहिली आली अंतिम फेरीत तर त्याला 2 लाखाचं बक्षीस आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची आणि अतिशय माझ्या दृष्टीने म्हणजे महाराष्ट्रातल्या तमाम कलावंतांसाठी ही आनंदाची गोष्ट एक अशी आहे की शेवटच्या अंतिम फेरीत ज्या 9 एकांकिका आम्ही निवडणार आहोत, म्हणजे परीक्षक जे निवडणार आहेत, या 9 एकांकिकांना आम्ही एक एक आमचा एक दिग्दर्शक देणार आहोत. हां, म्हणजे त्या दिग्दर्शकांमध्ये पुरुषोत्तम बेर्डे आहेत, चंद्रकांत कुलकर्णी आहेत, असे 9 दिग्दर्शक आम्ही देणार आहोत 9 एकांकिकांना. आणि त्या 9 एकांकिकांचं 4 दिवसाचं प्रशिक्षण शिबिर असेल. त्यामुळे अंतिम फेरी जी होणार आहे या अंतिम फेरीला एक वेगळं महत्त्व आहे. म्हणजे ती एकांकिका पुरुषोत्तम बेर्डे यांच्या नावाने ओळखली जाईल, ती एकांकिका चंद्रकांत कुलकर्णी यांच्या नावाने ओळखली जाईल. त्यामुळे त्या दिग्दर्शकांमध्ये सुद्धा एक थोडीशी स्पर्धा असणार आहे की आपली एकांकिका जास्तीत जास्त चांगली कशी होईल. त्यामुळे अंतिम फेरी उत्तम होणारच, पण मुळात प्राथमिक फेरी, त्यानंतर उपांत्य फेरी आणि अंतिम फेरी, त्यामुळे या तिन्ही फेऱ्या या अतिशय छान होणार आहे. आणि मुळात नाटक म्हटल्यावर तुमचं वाचन उत्तम असायला पाहिजे, त्यामुळे नाट्य वाचनाची पण आमची एक महत्त्वाची स्पर्धा आहे. कारण वाचन जर हल्लीच्या मुलांना, हल्लीची मुलं ऐकतात खूप आणि बघतात खूप आणि वाचतात कमी, <laughs> त्यामुळे नाट्य वाचन हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. नाटक वाचता आलं नाही तर तुम्ही नाटक करू शकत नाही, त्यामुळे नाटक वाचन हा एक अतिशय महत्त्वाचा आहे. एकपात्री आहे. एकपात्री ही आपल्याला दिसायला सोपं वाटतं, पण तो खूप मोठा चॅलेंजिंग भाग आहे, कारण एकच माणूस असतो, रिॲक्शन पण आपणच द्यायची असते, ॲक्शन पण आपणच करायची असते, त्यामुळे तो एक वेगळा चॅलेंज आहे. त्यानंतर संगीत नाटक हा आपल्या मराठी रंगभूमीचा एक अतिशय अविभाज्य घटक आहे. त्यामुळे संगीत नाट्यपद हा एक वेगळी कॉम्पिटिशन आहे. आणि अशा 6 पद्धतीच्या कॉम्पिटिशन आहेत आणि 6 पद्धतीच्या कॉम्पिटिशन्समधून आपली अंतिम फेरी आहे. आणि अंतिम फेरीत जे पहिले येतील त्यांचा एक साधारणपणे 2-2.5 तासाचा कार्यक्रम, आपले अंतिम जो समारोप होणार आहे मेमध्ये, हा पूर्ण कार्यक्रम जो 100 शताब्दी महोत्सव जो आहे हा साधारणपणे 5 महिन्याचा आहे. त्यामुळे नाट्य परिषदेच्या सर्व आम्ही सर्व जी मंडळी आहोत 60 जणं, त्यांसाठी आमच्यासाठी खूप मोठा चॅलेंज आहे. पण सगळीच ताकदवान आहेत, हुशार आहेत, काम करायची मेहनत आहे आणि त्यांनी हे मान्य आहे की अखिल भारतीय नाट्य परिषद ही सेवाभावी संस्था आहे, हे सगळ्यांना मान्य केलेलं आहे. त्यामुळे स्वतःहून ते पुढे येत आहेत, स्वतःहून छान छान पद्धतीचे नवीन नवीन त्यांच्या सूचना देत आहेत आणि आपण त्या अंमलात आणतो.
एकतर मी मध्यवर्ती आमच्या शाखेचे अध्यक्ष prashantdamle आणखी सर्वच नियामक मंडळाचे सदस्य असतील त्यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी पिंपरी चिंचवड शहरावर एक विश्वास संपादन केला. कदाचित त्यांना पार्श्वभूमी सर्व माहीत असल्या कारणानं आपल्याला आठवत नसेल, आपण काही खूप म्हणजे बाल्यावस्थेत असाल आपण आपल्यातले काही मंडळी. 1999 साली 79वं संमेलन ज्यावेळेस झालं, आनंद एका गोष्टीचा आहे की तीच टीम आहे, राजेश कुमार सांकला असतील, कृष्णकुमार गोयल असतील, नरेंद्र आमले आमचे असतील, सर्व मंडळी या ठिकाणी आहेत. तीच टीम आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता त्याला एक आधुनिकतेची झालर आहे. पूर्वी आम्हाला हाताने 22,000 पत्र लिहिली होती आम्ही आणि घरोघर जाऊन निरोप देण्याचा प्रयत्न केला, त्यातले 30% नाराज झाले, आमच्यापर्यंत निरोपच पोचला नाही. आता पुरावा ठेवू शकतो आपण मेसेजच्या माध्यमातून, सोशल मीडिया आपल्याला एक आधार झालेला आहे. म्हणून हे संमेलन करण्यासाठी एक आधुनिकतेची झालर निश्चित असेल, पण आपले संस्कार जपून, म्हणजे मूळ संस्कृती नाट्य परिषदेची तिचं जतन करून आध्यात्मिक जे आधुनिक आहे त्याची झालर लावून उत्तम. आणि तुमचा सुद्धा त्याच्यामध्ये नावलौकिक आणि आमचा, आणि तुम्ही चित्रीकरण 100रावं नाट्य संमेलनाचं केलं, हे आपल्या जीवनातलं देखील एक अधोरेखित वाक्य असेल. त्यामुळं तुम्ही ते अधोरेखित करा आणि आम्हाला पण <laughs> कोणत्याही गोष्टीत कमी पडणार नाही. आणि आपल्या आपल्या निरीक्षणातून बऱ्याच उणिवा शोधायचं काम तुम्ही करत असता, ते आमच्या दृष्टिकोनातून चांगलं आहे, ते तुम्ही आम्हाला सांगा आणि हे संमेलन आपलं आहे असं समजून आपण करूया.
सर्वप्रथम मी नियामक मंडळ आणि आमचे अध्यक्ष साहेब प्रशांतजी दामले यांचा आभार मानतो की पुणे नाट्य परिषदेमध्ये या संमेलनाची सुरुवात होते 5 जानेवारीला. 5 जानेवारी पुणे नाट्य परिषद ही नाट्य परिषदेची पहिली शाखा असल्यामुळे तो बहुमान आम्हाला मिळाला. आणि निश्चितच 6-7ला मुख्य सोहळा चिंचवडमध्ये भाऊसाहेबांच्या नेतृत्वाखाली होतो आहे. पुण्यामध्ये प्रामुख्याने सकाळी 8 ते 10मध्ये एक बाईक रॅली आणि एक चित्ररथ निघणार आहे. ते सिनियर्स कलाकार आहे यांचा चित्ररथ बालगंधर्व टू गणेश कला असा निघणार आहे. आणि सकाळी 10 वाजल्यापासून मग ते विविध लोककलांचे कार्यक्रम असतील, पारंपरिक लावणी असेल, नाट्यविषयक परिसंवाद आहे की नाटक आपल्या चष्म्यातून नेहमीच नाटकातील व्यक्ती नाटकांबद्दल बोलतात, परंतु यावेळेस वेगळे लोक समाजातील की मला नाटकाबद्दल काय वाटतं असे प्रकार आहेत. 5 वाजता शुभारंभाचा कार्यक्रम गणेश कला केंद्रामध्ये आहे. त्यानंतर रात्री संगीत रजनी आहे, पारंपरिक लावणींचा सोहळा आहे. नंतर राहुल देशपांडे आणि आर्य आंबेकर यांचा नाट्यगीतांचा कार्यक्रम आहे. संगीत नाटकातील प्रवेशांचा कार्यक्रम आहे. असा भरगच्च कार्यक्रम 5 जानेवारीला पुण्यामध्ये होतो एकाच ठिकाणी गणेश कला केंद्र, आणि 6-7ला चिंचवडमध्ये आत्ता सांगितल्याप्रमाणे 6 ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम होते. या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम नाट्य रसिकांना मी पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये आपण 5, 6, 7ला यावं असं आवाहन करतो आणि सर्वांनी या नाट्य संमेलनाचा आस्वाद घ्यावा एवढं आवाहन करतो. धन्यवाद.
दररोजच्या नवनवीन बातम्या व घडामोडी जाणून घेण्यासाठी SHABNAM news channel subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करा.